पंधरा वर्षांची प्रतीक्षा, राजविहीर पाडा रस्त्याची अवस्था जैसे थे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या राजविहीर पाडा येथील रस्त्याची अवस्था गेल्या पंधरा वर्षांपासून बिकटच आहे. सदर रस्ता अनेक वेळा मंजूर झाला, त्याचे प्रस्ताव कागदावर फिरले, पण प्रत्यक्षात कोणतीच सुधारणा झालेली नाही. त्यामुळे खडतर रस्त्यांमधूनच या पाड्यावरील सुमारे सातशेहून अधिक नागरिकांना दररोज प्रवास करावा लागत आहे. रस्त्याची अवस्था इतकी खराब आहे की पावसाळ्यात तर या भागात येणं जाणं कठीणच होऊन बसलंय. विद्यार्थी, महिला वर्ग, वयोवृद्ध आणि आजारी व्यक्तींना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींकडे वारंवार पाठपुरावा केला आहे, मात्र अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. त्यामुळे रस्त्याची सुधारणा फक्त कागदावरच होते का, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. राजविहीर पाडा रस्त्याची तातडीने डागडुजी करून नागरिकांना या हालापासून मुक्त करावे, अशी जोरदार मागणी सध्या केली जात आहे. नाशिक खबर प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर, रवींद्र माळेकर.